अजित पवार रूपाली चाकणकरांना पदावरून हटवणार नाही. अजित पवारांना रूपाली चाकणकरांनी जे वक्तव्य केलं डॉक्टर संपदा मुंडेंच्या संदर्भात ते इतकं आक्षेपार्ह आहे, इतकं विचित्र आहे आणि घटनात्मक पदावर बसणाऱ्या व्यक्तींना असं करणं हे अजितदादांना पण आवडलेलं नाही. अजितदादा म्हणले मी त्या वक्तव्याशी सहमत नाही, पक्षाची पण ती भूमिका नाही. मग बनकर कोण आहे, त्याला वाचवायचंय का चाकणकरांना? अजित पवार रूपाली चाकणकरांना वारंवार त्या चुका करत असतील त्या पदावर बसल्यानंतर, मग त्यांना पदावरून का हटवत नाही? अजित पवारांकडे दुसरी सक्षम महिला त्या पदावर बसवण्यासाठी नाहीये का? देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे साहेबांची अशी दोघांची कुठली अडचण आहे की जी अजित पवारांना ते सांगू शकत नाहीत की महिला आयोग या जबाबदार पदावर जी व्यक्ती बसली ती वैष्णवी हगवणे प्रकरणात सुद्धा चुकीच्या भूमिका घेत आहेत? अरे प्रसिद्धीची हौस कशासाठी आहे? तुम्ही लोकांची सेवा करण्यासाठी तिथं बसलाय, महिलांच्या हक्क अधिकारांसाठी तुम्ही तिथं बसलाय, महिलांच्या तक्रारीकडे तुम्ही लक्ष देत नाही आणि तुमची गरज नाही तिथं पोलिसांसारखं तपास करायची किंवा न्याय निवाडा करायची. तुम्ही पोलिसांना सांगितलं पाहिजे की तिथं जाऊन तुम्ही बघा, योग्य तपास करा, रिपोर्ट पोलीस आयुक्त, अधीक्षक किंवा मग आयोग राज्य सरकारकडे पाठवा. पण तसं होताना दिसत नाही आणि अजित पवार सगळं गप्प बसून सहन करतायत. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अजित पवारांना महिलांच्या वारंवार अत्याचाराच्या किंवा आत्महत्येच्या, बलात्काराच्या, छळाच्या, कौटुंबिक त्रासाच्या, जाचाच्या घटना घडत असून सुद्धा त्यांच्याकडं वाटून आलेलं महिला आयोगाचं अध्यक्षपद अजितदादा तुम्ही अशा पद्धतीनं लोकांच्या कुटुंबाची तिच्या म्हणजे मृत्यू पावल्यानंतर, मेल्यानंतर तिची जर अवहेलना करण्यासाठी वापरणार असाल हे चुकीचं आहे. महाराष्ट्राचीच काय देशाची सुद्धा संस्कृती आणि परंपरा काय सांगते, मेल्यानंतर सुद्धा एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट बोलू नये. जर तपासाचा भाग असेल तर ती अधिकारी त्याच्यामध्ये काय भूमिका घ्यायची, खरं काय खोटं काय तपासातून पुढे येऊ द्या. एखाद्या गोरगरीब शेतकरी कुटुंबात जन्मलेली संपदा मुंडे जी स्वतःच्या बुद्धीच्या, कर्तृत्वाच्या, चातुर्याच्या आणि विद्वत्तेच्या जीवावर MBBS होते, वैद्यकीय डॉक्टर होते, फलटण सारख्या उपजिल्हा रुग्णालयात, शासकीय रुग्णालयात ती रुजू होते, सेवा देते, ती फ्रॉड करत नाही, भ्रष्टाचार करत नाही, कुणाच्या दबावाला बळी पडत नाही. तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल इथं चर्चा करायची नाही आणि करण्याचा आपल्याला अधिकार सुद्धा नाही, परंतु तिच्या एकंदरीत कामाबद्दल आपण चर्चा करू शकतो. पोलिसांचा प्रचंड दबाव होता तरी सुद्धा तिनं दबावाला जुमानलं नाही. रूपाली चाकणकर म्हणतात त्यांचं कॅरेक्टरच वाईट होतं. मला ते शब्द वापरायचे नाहीत. जर डॉक्टर संपदा मुंडे बीड जिल्ह्याची लेक होती तर ती महाराष्ट्राची सुद्धा लेक आहे आणि ती कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी लेक आहे. तिच्याबद्दल एक स्त्री म्हणून जर एखादी महिला चुकीचं वक्तव्य करत असेल, अख्खा महाराष्ट्र या सगळ्या प्रकरणाबद्दल राग, संताप आणि द्वेष व्यक्त करत असेल, टीका करत असेल, खास करून अजितदादा म्हणतात की मी त्या वक्तव्याशी सहमत नाही, तात्काळ पदावरून हकालपट्टी करा. जर एखादं घटनात्मक पद लोकांच्या सेवेसाठी असेल, चारित्र्य हनन करण्यासाठी नसेल, नाही आणि नसतं सुद्धा, त्या पदावर बसून तुम्ही जर पदाचा गैरवापर करणार असाल, बनकर कुणाचे नातेवाईक आहेत महाराष्ट्राला कळू शकतं, कळतंय. आणि मग त्याला वाचवण्यासाठी जर कुणी प्रयत्न करत असेल, मग हे माझं मत आहे की हे चुकीचं आहे. महाराष्ट्र तुमच्याकडं मायबाप सरकार म्हणून बघतो, प्रशासन तुमच्या हातात आहे. आणि दादा, तुम्ही एवढं चाकणकरांकडून चुका वारंवार होत आहेत, घडतायत, प्रकरण गाजतंय, तुम्हाला तोंडघशी पडावं लागतंय. तुम्ही त्याच्यावर जर चकार शब्द बोलणार नसाल, पदावरून हटवणार नसाल, महाराष्ट्राला काहीतरी वेगळंच वाटतंय, सरकारलाच हे सगळं करायचंय की काय? मग देवाभाऊ याला जबाबदार आहेत, एकनाथ भाई याला जबाबदार आहेत, अजितदादा याला जबाबदार आहेत, हेच मान्य करावं लागेल. त्यांचीच भाषा चाकणकर बोलतात का? चाकणकर स्वतःला मी एक फार प्रतिष्ठित अध्यक्ष आहे असं जर प्रेझेंट करत असतील तर बांधवांनो, महिलांच्या न्याय हक्काचं काय? आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, मराठवाड्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या, खानदेशातल्या, कोकणातल्या मुली शिक्षणासाठी, नोकरीसाठी किंवा लग्न करून गेलेले असतात. या सगळ्या मुली वेगळ्या वेगळ्या ठिकाणी किंवा खास करून सरकारी कर्मचारी, अधिकारी ह्या सेवेमध्ये काम करण्यासाठी इकडून तिकडं स्थलांतरित होत असतात. आज जर त्या सुरक्षित नसतील आणि त्यांना जर दबावाखाली जगावं लागत असेल, राजकीय पुढाऱ्यांमुळे त्यांचं फक्त वापर अर्थात पदाचा गैरवापर होत असेल, तर हे किती दुर्दैव आहे.
म्हणजे एखादी व्यक्ती खुर्चीवर बसते, बघा राजकारणात सुद्धा महिला भगिनी ज्यावेळेस सत्तेवर बसतात, पदावर बसतात, नवरा शेजारी, जसं गणपतीच्या शेजारी उंदीर असतो तसा बायको मुख्य खुर्चीवर असते आणि नवरा त्या उंदीर मामा जसा बसतात तसं शेजारी बसतो आणि तो कारभार हाकतो. तसं आता सध्याच्या प्रशासनामध्ये राजकीय पुढारी प्रत्येक अधिकाऱ्यांना फोन करून जर दबाव टाकत असतील, काम करू देत नसतील आणि त्यांच्या पाठीशी जर प्रशासन आणि सरकार असेल, दुर्दैवी आहे. दादांना हकलपट्टी करावी लागेल. दादांकडे जर सक्षम पदाधिकारी महिला नसतील त्या पदावर काम करणाऱ्या, तर राजकारण विरहित चांगल्या कर्तृत्ववान महिलांना महिला आयोगाच्या पदावर बसवा. त्यांना करू द्या महाराष्ट्राची सेवा, त्यांना महिलांच्या अडीअडचणी सोडू द्या. परंतु तसं होताना महाराष्ट्रात दिसत नाही. अजित पवारांना जर rupali chakankar यांचं वक्तव्य पटत नसेल, आवडत नसेल, याचा अर्थ दादाचा स्वभाव महाराष्ट्राला माहिती आहे. दादांची भूमिका कदाचित सरकारची पण भूमिका असू शकते. मग महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचा अपमान करण्याची जबाबदारी चाकणकरांनी घेतली का? वैष्णवी हगवणे प्रकरणात सुद्धा जो अत्यंत ढिसाळ कारभार झाला, ज्या पद्धतीनं त्यांच्याकडं वेळीच त्यांच्या तक्रारीला दखल घेतली नाही, दुर्लक्ष केलं, आज तसाच प्रकार डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात जर बदनामीकारक होण्याचा करण्याचा आणि त्या पद्धतीनं जर त्यांचा दिसत असेल तर त्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. महाराष्ट्रात बहुसंख्य महिला आहेत ज्या काहीही करू शकतात. महाराष्ट्रातली महिला जर देशाची राष्ट्रपती होऊ शकते तर महिला आयोगाचं अध्यक्षपद अजितदादांनी कुठल्याही अराजकीय महिलेला द्यावं, ज्या सेवार्थ भावनेने महाराष्ट्राच्या महिला भगिनींची सेवा करतील. पण जर चाकणकरच पदावर पाहिजेत असं दादांना किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांना वाटत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्र ह्या सगळ्या गोष्टी जाणून आहे आणि खास करून महिला भगिनी, ज्या महाराष्ट्रातल्या महिलांना लाडकी बहीण म्हणली जातं त्या महिलांचा अपमान, ज्या महाराष्ट्रातल्या महिलांना लाडकी बहीण म्हणून सरकार संबोधित करत असेल आणि त्या लाडक्या बहिणींच्या अन्याय अत्याचाराच्या वेळेस त्यांचं चारित्र्य हनन महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar करत असतील आणि त्यांच्याच पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष असणाऱ्या अजित पवारांना रूपाली चाकणकरांची भूमिका आवडत नसेल तर हा लाडक्या बहिणींचा सुद्धा अवमान आहे. मृत्युमुखी पावलेल्या एका डॉक्टर महिलेची तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडून जर बदनामी होत असेल तर महाराष्ट्रातले भाऊ म्हणून सुद्धा कुणीही ही गोष्ट सहन करणार नाही आणि अशा व्यक्तीला त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही आणि त्यांना त्या पदावर ठेवू सुद्धा नाही, दुसऱ्या व्यक्तीची नियुक्ती केली पाहिजे. आणि तरी सुद्धा अजितदादांचा आग्रह असेल त्याच सक्षमपणे त्या ठिकाणी सांभाळणार किंवा सांभाळणार आहेत किंवा सांभाळतील, तर हा प्रत्येक महिलेवर अन्याय अत्याचार झाल्यानंतर आरोपीला पाठीशी घालण्याचा जर असे प्रकार होत असतील किंवा दखल न घेण्याचे प्रकार होत असतील किंवा प्रकरण तिसऱ्या पद्धतीनं फिरवण्याचे प्रकरण होत असतील, हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्राला ते शोभणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगावं लागेल. आता तरी दादा डोळे उघडा, महाराष्ट्राच्या महिलांना न्याय द्या, एवढीच आर्त भावना या माध्यमातून व्यक्त करावी लागेल. अन्यथा ही नेतेही सुधारणार नाहीत आणि खुर्चीवर बसणारे त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा सुधारणार नाहीत असंच म्हणावं लागेल. बाकी जय शिवराय. विषय गंभीर आहे, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा मुद्दा गेला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल आपण नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. जनजागृती करूया, महाराष्ट्र घडूया. जय शिवराय.